Beed citizen live update. राज्याचे सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांनी आज केज तालुक्यातील मस्साजोग इथं भेट देऊन देशमुख कुटुंबियांचं सांत्वन केलं. यावेळी त्यांनी कुटुंबियांशी चर्चा केली. तत्पूर्वी त्यांनी बीडमधून जाताना पोलीस अधीक्षक नवनीत कौवत यांची भेट घेतली. त्यानंतर माध्यमांशी बोलताना त्यांनी देशमुख यांच्या हत्येची घटना अतिशय निंदनीय असून या प्रकरणातील फरार आरोपींच्या अटकेसंदर्भात काय कारवाई सुरू आहे याविषयी पोलीस अधीक्षकांची भेट घेतल्याचं सांगितलंय. अशा प्रकारे कोणता आरोपी निर्ढावलेला असेल आणि त्याला असं वाटत असेल की मी कायद्यापेक्षा मोठा आहे, तर त्याला त्याची जागा दाखवली जाईल आणि सरकारचीही हीच भूमिका असल्याचं नामदार शिरसाट यांनी यावेळी सांगितलंय. पाहुयात काय म्हणाले नामदार शिरसाट.
मी संतोष देशमुख हत्या प्रकरणात आज एस पीची भेट घेतली. त्यांचा तपास कोणत्या मार्गाने चालू आहे त्याची सुद्धा चौकशी केली. एस पीने सुद्धा मला सांगितलं की यात जे काही गुन्हेगार आहेत त्यांच्या मार्गावर आम्ही आहोत. दोन ते तीन दिवसामध्ये आरोपी अटक होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
अठ्ठावीस डिसेंबरला बीडमधून या विषयात मोर्चा निघणार आहे. सर्वपक्षीय बैठक देखील आता पार पडली आहे. काय सांगा?
अठ्ठावीस डिसेंबरच्या अगोदर ज्या आरोपींना अटक केली जाईल असं एकंदरीत एस पीच्या बोलण्यावर मला जाणवलेलं आहे. जी हत्या झाली ती निर्घृणपणे झालेली, त्याचे फोटोग्राफ जरी आपण सर्वांनी पाहिलेले आहेत. अशा प्रकारे कोणता आरोपी निर्ढावलेला असेल, त्याला असं वाटत असेल की कायद्यापेक्षा मी मोठा आहे, तर त्याला त्याची जागा दाखवली जाईल आणि सरकारची सुद्धा तीच भूमिका आहे.
समा समा
आणि मी जेव्हा हे खातं हातात घेतलंय तर त्या टायमाला मी माझ्या पद्धतीने काम करेन. निधी कसा वाटायचा, कसा द्यायचा, कुठं काय काम करायचं याची मला चांगल्या प्रकारे कल्पना आहे. म्हणून पूर्वी काय घडलं त्याच्याशी आजचा पालक मी काय करेल हे तुम्हाला येत्या काही दिवसात दिसेल. मी आत्ताशी आता चार्ज आणखी मंत्रालयात बसलोही नाही, परंतु लोकांच्या ज्या अपेक्षा माझ्याकडून आहेत की संजय शिरसाट हे करू शकतात, ती भूमिकेमध्ये मी आहे. आणि निश्चित सांगतो की या खात्याचं नाव महाराष्ट्रामध्ये मी सर्व नावारूपाला आणेल.
तर बीडचं पालकमंत्री पदासाठी आपण इच्छुक आहात का?
पालकमंत्रीसाठी मी इच्छुक नाही, परंतु पक्ष जी जबाबदारी दिली त्या ठिकाणी ती स्वीकारायला माझी मानसिक तयारी आहे.
धन्यवाद.
निधी कसा वाटायचा, कसा द्यायचा, कुठे काय काम करायचं याची मला चांगल्या प्रकारे कल्पना आहे. म्हणून पूर्वी काय घडलं याला महत्त्व नाही. मी काय करू शकतो हे तुम्हाला येत्या काही दिवसात दिसेल. मी आणखी मंत्रालयात बसलोही नाही, परंतु लोकांच्या ज्या अपेक्षा माझ्याकडून आहेत की संजय शिरसाट हे करू शकतात, या भूमिकेत मी आहे. या खात्याचं नाव महाराष्ट्रात होईल असं काम करीन. बीडच्या पालकमंत्री पदासाठी मी इच्छुक नाही, मात्र पक्ष जी जबाबदारी देईल ती स्वीकारायला माझी मानसिक तयारी आहे, असं राज्याचे सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.